नमस्कार, मी Prashant Deshmukh. आज आपण रायगडावर वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे त्या समाधीविषयी आपण बोलणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा विषय चर्चेत आलेला आहे. अ, वाघ्या कुत्रा याच्याबद्दल मला किंवा इतर सगळ्या जणांना माहिती कधी झालं किंवा एक आपलं काय म्हणूया त्याच्याशी भावनिक नातं जोडलं गेलं, पण ते सत्य किती आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेल. पण आपण कुठेतरी ती दंतकथा ऐकली किंवा कुठल्या चित्रपटात पाहिली, कादंबरीत वाचली, नाटकात पाहिली, काय की शिवाजी महाराजांवर त्या वाघ्या कुत्र्याचं इतकं प्रेम होतं की शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा शिवाजी महाराजांना अग्नी देण्यात आला तेव्हा त्या अग्नीमध्ये त्या वाघ्या कुत्र्यानं सुद्धा उडी घेतली आणि स्वतःचं समर्पण केलं. हे ऐकायला खूप छान वाटतं. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपल्याला शिवाजी महाराज खूप म्हणजे लहानपणापासून आपल्याला शिवाजी महाराज हे आपले जीव की प्राण असतात. छत्रपती शिवाजी महाराजांवर कुणाकुणाचं प्रेम होतं तर माणसांचं तर होतंच, पण प्राण्यांचंही किती प्रेम होतं की शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर त्या वाघ्या कुत्र्यानं त्या अग्नीमध्ये उडी घेतली. हे मुद्दे किंवा ही गोष्ट, ही दंतकथा आपल्याला लहानपणी खूप आवडते, मलाही ती आवडायची. पण जसा गेली दहा पंधरा वर्ष मी ह्या इतिहासाचा अभ्यास करतो तेव्हा आवडणं वेगळं आणि सत्य काय आहे याचा शोध घेणं वेगळं. आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे. अनेक जण मला प्रश्न विचारतात, अनेकांचे फोन येतात की वाघ्या कुत्र्याचा नक्की काय प्रकार आहे, इतिहासामध्ये वाघ्या कुत्रा खरंच आहे का? बघा आता कसं असतं, कादंबरी म्हणजे इतिहास नाही, नाटक म्हणजे इतिहास नाही. खूप लोकांना हेच माहित नसतं की नक्की आपण समजायचं कसं की हे ऑथेंटिक सत्य आहे, हे ऐतिहासिक सत्य आहे, हे आपण कसं समजायचं. त्यांच्या दृष्टीने काय असतं, पुस्तकात छापून आलंय ना, कुठेतरी दाखवलंय ना, म्हणजे ते सत्य असणार. पण तसं नाहीये. बघा कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन असलेला कवींद्र परमानंद यानं लिहिलेलं जे शिवभारत आहे हे ऐतिहासिक साधन सगळ्यात जास्त विश्वासार्ह समजलं जातं, कारण ते शिवाजी महाराजांच्या समकालीन असणाऱ्या कवींद्र परमानंदांनी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर सभासद बखर आहे की जी राजारामाच्या काळात लिहिली गेलेली आहे. जेधे शकावली आहे. या विश्वासार्ह असलेली ऐतिहासिक साधनं आहेत. तुम्ही जर शोध घेतलात तर या तिघांमध्येही कुठेही तुम्हाला वाघ्या कुत्रा सापडणार नाही.
बरं, त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याकडे त्या काळात इंग्रज होते, डच होते, पोर्तुगीज होते, फ्रेंच होते. या सगळ्यांनी त्या काळात महाराष्ट्रात असताना इथल्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा त्यांच्या गव्हर्नरला त्यांच्या देशात सांगितलेल्या आहेत, पत्राद्वारे पोहोचविलेल्या आहेत. आज ती पत्र आपल्याला उपलब्ध आहेत. त्या पत्रावरून आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहासातल्या अनेक गोष्टी उलगडत देखील आहेत. या पत्रांचा जरी आपण बारकाईनं अभ्यास केला तरी तुम्हाला या पत्रांमध्ये सुद्धा वाघ्या कुत्रा कुठेच सापडणार नाही. म्हणजे जी जी विश्वासार्ह ऐतिहासिक साधनं आहेत त्या साधनांमध्ये कुठेच वाघ्या कुत्रा सापडत नाही. मग आता प्रश्न असा आहे की मग हा वाघ्या कुत्रा पहिल्यांदा आला कधी? तर याचा शोध घेतला, याची माहिती घेतली तर आपल्याला जाणवेल, गोगटे नावाच्या एका लेखकांनी किल्ल्यांवरचं एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की शिवाजी महाराजांना अग्नी दिल्यानंतर एका कुत्र्यानं, त्यांनी वाघ्या म्हटलेलं नाही, कुत्र्यानं त्या अग्नीमध्ये उडी घेतली असा उल्लेख एकोणीसशे पाच ला आला, पहिला उल्लेख. त्याच्यानंतर एकोणीसशे चौदा पंधराला जे राम गणेश गडकरींनी राजसन्यास नाटक लिहिलं, त्या नाटकामध्ये गडकरींची प्रतिभा ही अगदी उच्च कोटीला पोहोचलेली आहे. पण त्याची दुसरी एक काळी बाजू अशी आहे की त्या प्रतिभेनं आमच्या छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा नकारात्मक दृष्टीनं लोकांमध्ये अशी बिंबवली गेली आहे की त्या प्रतिभेच्या दबावाखाली येऊन किंवा त्या प्रतिभेच्या गुणवत्तेमुळे आम्ही आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना नकारात्मक समजायला लागलोय. आणि त्याच राजसन्यास नाटकामध्ये हा जो कुत्रा आहे तो कुत्रा पुढे जाऊन वाघ्या कुत्रा होतो आणि तीच कथा पुढे तुम्हाला या नाटकामध्ये सापडेल. आणि मग वाघ्या कुत्र्याची जी समाधी एकोणीसशे छत्तीसच्या दरम्यान वगैरे रायगड आणि त्या सगळ्या याच्यामध्ये जी उभी केली गेली, त्या तिथे त्या राजसन्यासची जी अर्पण पत्रिका आहे त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे मजकूर, तोच साधारण मजकूर तुम्हाला तिथे सापडेल. हा झाला या सगळ्या याची पार्श्वभूमी. आता प्रश्न असा आहे की अनेक जण विचारतात की ही वाघ्या कुत्र्याची समाधी असावी का? प्रत्येकाची एक एक वेगळी बाजू आहे. काही जणांचं थोडक्यांचं जे भावनिक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की बघा, शिवाजी महाराजांवर प्राण्यांचं सुद्धा प्रेम होतं, मग याच्यात गैर काय? आमच्या राजांवर प्राण्यांचं पण प्रेम होतं आणि मग त्या प्राण्यानं राजांसाठी आत्माहुती दिलेली आहे, तर मग ही दंतकथा असली तरी ती ठेवायला काय हरकत आहे, असं काहींचं म्हणणं आहे. काहींचं म्हणणं आहे ते ऐतिहासिक सत्य नाहीये. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मला स्वतःला विचाराल तर मला असं वाटतं की उदात्ततेचा, त्यागाचा किंवा चांगल्या गोष्टीचा केवळ दंतकथेतनं आभास निर्माण होण्यात काही अर्थ नाही. सत्य महत्वाचं आहे. मला सांगा, शिवाजी महाराजांचा इतिहास हा सत्य आहे की नाही? अगदी सत्य आहे. त्याच्यामध्ये कुठे दंतकथा येते का? म्हणजे अफजल खानाला मारलं, पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटले, शास्ता खानाची बोटं तुटली तोडली, सुरतेवर हल्ला केला, आग्र्याच्या कैदेतनं निसटले, शिवराज्याभिषेक रा म्हणजे आपण रायगडावर राज्याभिषेक झाला. हे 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 याच्यात कुठे दंतकथा येते का? नाही, हे सगळं सत्य आहे. शिवाजी महाराजांचा मृत्यू रायगडावर झाला हेही सत्य आहे. शिवाजी महाराजांची समाधी तिथे आहे हेही सत्य आहे. तुम्ही थोडी कल्पना करा बरं, एखादा माणूस आत्ता रायगडावर शिवाजी महाराजांच्या प्रेमाखातर त्या श्रद्धेनं जातो, तो गेल्यानंतर शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर नतमस्तक होतो, नमस्कार करतो. त्याच्या मनातली भावना असते, आमच्या राजांची ही समाधी आहे, तितक्याच आदरानं तो नमस्कार करतो. आणि मग विचार करा, राजांच्या समाधीला नमस्कार केला की नंतर तो त्या कुत्र्याच्या समाधीच्या तिथं येतो आणि तो तितक्याच श्रद्धेनं त्यानं तिथं पण नमस्कार केला, तर याच्यात गफलत काय होतीये बघा. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा इतिहास, त्यांची समाधी, हे सगळं सत्य आहे. हा दैदिप्यमान इतिहास सत्य आहे आणि त्या दैदिप्यमान सत्य इतिहासाच्या समोर आणि त्या इतिहास निर्माण करणाऱ्या माणसाच्या समोर आपण झुकतोय, म्हणजे सत्याला वंदन करतोय. आणि लगेच आपण काय करतोय की जे ऐतिहासिक सत्य नाहीये, वाघ्या कुत्रा इतिहासात कुठेच नाहीये, हे शंभर टक्के असत्य आहे आणि लगेच आपण वंदन असत्याला करणार. म्हणजे सत्याला सत्याच्या समोर हात जोडायचे आणि लगेच असत्यालाही वंदन करायचं, हे कसं म्हणजे कसं सहन होणार? पुढे मागे जाऊन अशी भीती निर्माण हो-, होतीये की असत्यानं सत्यावर मात करू नये. माझं म्हणणं असं आहे, सत्य हे शंभर टक्के सत्य असतं, त्याच्या जवळपास सुद्धा असत्याला फिरकू द्यायचं नाही. हा किती अपमानास्पद आहे ना. एकीकडे शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, सत्य घटनेला वंदन करायचं आणि दुसरीकडे लगेच असलेल्या असत्य घटनेलाही वंदन करायचं. मग ती कितीही चांगली असली तरी शेवटी असत्य हे असत्य असतं ना हो. ते कितीही छान असेल, ते कितीही, अ, कितीही मनाला भुरळ पाडणारं असेल, ते मनाला कितीही उभारी देणारं असेल, मनाला कदाचित प्रेरणा देणारं असेल, खूप छान वाटणारं असेल, पण शेवटी ते असत्य आहे ना. सत्याला स्वतःचं तेज असतं.
सत्याचं महत्व लगेच नाही, काही कालावधीनंतर कळतं, पण सत्य हे शेवटी सत्य आहे. सत्य स्वयंसिद्ध असतं. त्यामुळे कुठलाही इतिहासप्रेमी, कुठलाही इतिहास अभ्यासक सत्याच्या कडेला असत्याला वंदन हे सहन करणार नाही. आणि त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की जे असत्य आहे ते असत्य तिथे ठेवून उपयोग नाही. याच्यानं कुणाकुणाचा अपमान होणार आहे माहितीये का? तुम्ही बघा, येसाजी, तानाजी, नेताजी, बाजी, रामजी या सगळ्या माणसांनी, अहो शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे यांनी स्वतःच्या घरादाराची चिंता केली नाही. स्वतःच्या घरादारावर तुळशी पत्र ठेवलं आणि शिवरायांच्या तुमच्या माझ्या स्वराज्यासाठी रक्तार्पण केलंय, स्वतःचं समर्पण केलंय. त्यांना खात्री होती आपल्या कुटुंबाला राजे काळजी घेतील. ज्या माणसांनी स्वतःच्या संसाराची, स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या देहाची, स्वतःच्या जीवाची काळजी केली नाही आणि समर्पण केलं, अशी अनेक उदाहरणं तुम्हाला शिवचरित्रात सापडतील. त्यापैकी कुणालाही मान नाही शिवाजी महाराजांच्या समाधीच्या कडेला विराजमान होण्याचा. आणि मान कोणाला? तर त्या कुत्र्याचा काहीच संबंध नाही, त्याला तिथं विराजमान करायचं म्हणजे ज्यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी रक्तार्पण केलं, समर्पण केलं, धारातीर्थी पडले, त्या येसाजी, नेताजी, तानाजी, बाजी, रामजी या सगळ्यांचं बलिदान आम्ही आजच्या वर्तमानातल्या आम्ही कवडीमोल केलं असंच होईल ना? त्यांच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पणती, आम्ही त्यांच्याकडे पाहत सुद्धा नाही असं होईल. मध्यंतरी जे आपण पाहिलं की दूर कर्नाटकात शहाजी महाराजांच्या समाधीची काय अवस्था आहे. अहो जिथे जे नाहीये त्याच्या रक्षणासाठी आम्ही कशाला अट्टहास करतोय? बरं, या माझं असं म्हणणं अजिबात नाही बरं का. काही जणांचं असं म्हणणं असतं की आत्ताच वाघ्या कुत्र्याची समाधीचा विषय उकरून काढण्यात काही राजकीय हेतू आहे का? हे बघा, ते हेतू कुणाकुणाचे काही असतील, त्याच्याशी एक इतिहास अभ्यासक म्हणून, एक सत्याची वाटचाल करणारा एक एक माणूस म्हणून मला त्या सगळ्या गोष्टींशी माझा काहीही संबंध नाही. माझं स्वतःचं मत असं आहे, वाघ्या कुत्राच नाही, ऐतिहासिक स्थळांवर म्हणजे ऐतिहासिक गडांवर जी जी कोणती अनधिकृत धार्मिक स्थळं असतील, मग ती विशाळगडावर असू देत किंवा इतर ठिकाणी असू देत, मग त्या मुस्लिमांच्या मशिदी असू देत किंवा हिंदूंची देवळं असू देत किंवा कोणाचं वैयक्तिक देखील बांधकाम असू देत, जे अनधिकृत असेल, ज्याचा ऐतिहासिकतेशी काही संबंध नसेल, जे ऐतिहासिक सत्याशी थोडंफार सुद्धा मिळतं जुळतं नसेल, अशी सगळीच बांधकामं सरकारनं तोडली पाहिजे.
तिथे मग कुणाची भीडभाड ठेवण्याचं काहीच कारण नाही. आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे माहितीये का? एक चांगली समिती नेमली पाहिजे. आपल्याकडे काय होतंय बघा, म्हणजे मी आत्ताचं जे राजकारण पाहतोय गेल्या काही दिवसांमधलं, वर्षामधलं, काही या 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 काही स्वातंत्र्यानंतर पासून पुढे पुढे जसजसं तुम्ही याल तसं तसं तुम्हाला राजकारणाची पातळी घसरत चाललेली दिसेल. होतं काय, ज्या शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र केलं आणि स्वराज्य उभं केलं, आता आम्ही काय करतोय? आम्ही करत असतो असं की कुठला मुद्दा आला एखादा की तो आम्ही आमच्या जातीशी संबंधित त्याचा काहीतरी अर्थ शोधतो आणि त्या मुद्द्याला भावनिक करतो. मग तो माझ्या जातीशी संबंधित आहे ना, मग जातीसाठी माती खाल्ली पाहिजे, म्हणून मी त्या जातीच्या मुद्द्यावर अडून बसतो. समजा मी मराठा आहे, मी ब्राह्मण आहे, मी धनगर आहे, मी काय कोळी कोष्टी कोण जे कोणी आहे, माझ्या जातीशी संबंधित काही मुद्दा आला तर मी सत्य बाजूला सोडतो आणि माझ्या जातीच्या अस्मितेशी संबंधित आहे, माझ्या जातीला काही हानी पोचते की काय अशी शंका जरी आली तरी मी सत्य जोपासण्याच्या भानगडीत पडत नाही, मी जातीच्या बाजूने उभं राहतो. आता हे सोडलं पाहिजे. काय होतंय बघा, ज्या युगपुरुषांनी कार्य केलं त्यांनी कुठल्या जातीचं प्रतिनिधी म्हणून काम नाही केलं. त्यांनी अठरा पगड जातींच्या माणसांना एकत्र करून त्यांचे गुण एकत्र करून त्यातनं चांगल्या काहीतरी गोष्टी निर्माण केल्या आणि आम्ही त्यांचे अनुयायी मात्र युगपुरुषांना आमच्या आमच्या जातीमध्ये वाटून घेतो आणि सत्यापासून दूर जातो. माझी अशी स्वतःची इच्छा आहे, महाराष्ट्रामध्ये एक आठ दहा माणसं, इतिहासाचे अभ्यासक, इतिहासाचे संशोधक, इतिहासावर काम करणारी अशी आठ दहा माणसांची समिती असावी. अशी आठ दहा माणसं आम्ही शोधावीत, ती आहेत. आजही महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे, तटस्थपणे शिवरायांचा अभ्यास करणारी माणसं आहेत. ती कदाचित उजेडात आली असतील नसतील, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. अशी माणसं आम्ही शोधली पाहिजेत की ज्या माणसांकडे बघताना कोणत्याही राजकीय रंगानं बघितलं जाणार नाही. असं एक फार सुंदर वाक्य आहे बघा, उगवत्या सूर्याचा रंग भगवा केशरी आहे म्हणून त्यानं स्वतःला कधी हिंदू म्हणून घेतलं नाही. सृष्टीचा रंग हिरवा आहे म्हणून तिनं स्वतःला कधी मुसलमान म्हणून घेतलं नाही. आणि आकाशाचा रंग निळा आहे म्हणून त्यानं स्वतःला कधी नवबौद्ध म्हणून घेतलं नाही. पण हे रंग माणसानंच माणसामध्ये वाटले आणि तो रक्तरंजित रंगाची माणसाच्या होळी खेळू लागला. मला असं वाटतं, ज्या सृष्टीनं कधी रंग मानले नाहीत, आपण त्या रंगाच्या पलीकडे जाऊन अशी माणसं शोधली पाहिजेत की ज्या माणसांना कोणत्याही पक्षाचा राजकीय रंग नसेल.
त्या माणसांच्या आतमध्ये असलेल्या सत्याची, प्रामाणिकपणाची, गुणवत्तेची, त्यांच्या अभ्यासाची आम्ही कदर करून त्यांच्या अभ्यासाचा दर्जा ओळखून आणि त्यांचा निपक्षपातीपणा ओळखून अशा आठ दहा माणसांना एकत्र आणून त्यांची समिती स्थापन केली पाहिजे की ज्या माणसांवर महाराष्ट्राचा विश्वास असेल आणि मग ते जे काम करतील ना ते काम वादासाठी नसेल, ते काम चर्चेसाठी नसेल, त्या कामातनं भरीव असं काहीतरी रचनात्मक उभं राहील. मला असं वाटतं महाराष्ट्राला त्या आठ दहा माणसांची, त्या इतिहास अभ्यासकांची गरज आहे की ज्यावर महाराष्ट्राचा विश्वास असेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. इतिहासाशी संबंधित अनेक व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आमच्याशी संपर्क साधावा यासाठी माझा मोबाईल नंबर देऊन ठेवतोय अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. अजून संवादाची वेगळी साधनं अशी आहेत की आमचं प्रशांत देशमुख नावाचं यूट्यूब चॅनल आहे, ते आत्ता जरूर तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ वेगवेगळे चांगले येत राहतील. आमचं जय शिवराय आणि गुड मॉर्निंग या नावाची दोन पुस्तकं अमेझॉनवर उपलब्ध आहेत, त्या माध्यमातूनही आपण संपर्कात राहू. पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगतोय, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. जय शिवराय.